नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे बारावी सायन्स, मग ते स्टेट बोर्ड असू दे किंबहुना C B S E board असू द्या किंवा I C S E board असू द्या, या बोर्डमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, त्याचबरोबर इंग्लिश आणि इतर विषय घेऊन आपल्याला महाराष्ट्र त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामधून सर्व जे काही कॅटेगरी आहे, जे काही जे काही आपले कोर्सेस आहेत त्या सर्व कोर्सेससाठी किती मार्क्सची आवश्यकता असते आणि तो जो नियमात झालेला बदल आहे त्या नियमात झालेल्या बदलच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी आपणाला एक सर्वात महत्त्वाचा इम्पॉर्टंट अपडेट तुम्हाला सांगत आहे की महाराष्ट्राच्या बाहेरील लगत असणारं कर्नाटक हे एक राज्य आहे की ज्या राज्यामध्ये एम बी बी एस दरम्यान साडेचारशे पावणे पाचशे पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीमधून, म्हणजे ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगमधून, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा आपल्याला लाभ इकडे मिळणार नाही. दरम्यान दहा ते अकरा लाखाच्या आसपास फीज पासून सुरू होत आहे. हे फीज भरून आपल्याला एम बी बी एस, त्याचबरोबर दोन लाखाच्या आसपास फीज भरून आपल्याला बी एम एस करण्यासाठी जरी सव्वाशे दीडशे मार्क असतील तरी सुद्धा मिळण्याची पॉसिबिलिटी असू शकते. त्यासाठीचा जो ओपन झालेला जो आहे तो महाराष्ट्राच्या बाहेरील कर्नाटकच्या ओमन ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगमधून कर्नाटक राज्यामध्ये B M S, B H M S किंवा एम बी बी एससाठी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी जी आज अंतिम मुदत पाच वाजेपर्यंत आहे. मुदत वाढल्यानंतर आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगू. के सीईटी त्याला आपण कर्नाटका सीईटीचा फॉर्म आपल्याला भरणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपये फीज आहे. ही फीज भरून आपल्याला या प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे. परंतु कर्नाटका सीईटी जे आहे ती फक्त कर्नाटक राज्यामधील विद्यार्थ्यांसाठी द्या कंपल्सरी द्यावी लागते. महाराष्ट्रातल्या किंवा इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना फक्त फॉर्म भरून ठेवायचा आहे. हे फॉर्म भरल्याशिवाय आपल्याला त्या राज्यामध्ये जाता येणार नाही, अशा प्रकारचं नोटिफिकेशन कर्नाटका गव्हर्नमेंटकडून आलेलं आहे. ते नोटिफिकेशन पाठीमागे आपण सांगितले. आज ती लास्ट मुदत आहे, कदाचित वाढून आली तर मी तुम्हाला ते पुढच्या टॉपिकमध्ये सांगेल. परंतु सध्याचं अपडेट म्हणजे आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कर्नाटकचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. परंतु ही वेबसाईट खूप हँग होते. रात्रंदिवस आमचे कर्मचारी डायरेक्ट लॅपटॉप चार चार पाच पाच लॅपटॉप ठेवून थांबलेले आहेत, तरी सुद्धा वेबसाईट पुढे सरकत नाही. बघू, सर्वांचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया जवळजवळ सत्तर ऐंशी नव्वद टक्के फॉर्म भरून झालेले आहेत, काही राहिलेले आहेत ते संध्याकाळपर्यंत पूर्ण होतील, वाढल्यास आम्ही निश्चित सांगू. तर दोन हजार चोवीसच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये जे काही फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी आणि इंग्लिश ह्या विषयाच्या संदर्भामध्ये इलिजिबल क्रायटेरिया जो आहे तो पाठीमागे बदललेला आहे. त्या संदर्भात आज या दोन हजार चोवीस साठी बदल झालेला त्या संदर्भात मी आज चर्चा करणार आहे. वास्तविक पाठीमागे AIIMS साठी आणि JIPMER साठी एक वेगळी एक्झाम घेतली जायची, परंतु दोन हजार एकवीस पासून AIIMS, JIPMER आणि ऑल इंडियामधून असणाऱ्या सर्व A F M C, A M U, B H U, त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामधून M C C through central counselling प्रोसेसमधून आपल्याला एकच फॉर्म भरून नीटच्या मार्क्सच्या आधारित आपल्याला M B B S, B D S आणि B M S, B H M S, B M S आणि physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या सर्व प्रक्रियेमध्ये भाग सेंट्रल त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेता येऊ शकतो. परंतु त्याचबरोबर बारावी सायन्समधून त्याने फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश हे मिनिमम चार विषय घेऊन पास होणं गरजेचं असतं. म्हणजे त्यानंतर काही जणांचे क्रॉप सायन्स असू शकतो, मॅथमॅटिक्स असू शकतो, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश असं असलं तरी चालू शकतं, त्याबद्दल काहीच क्वेश्चन नाही. परंतु नीटच्या परीक्षाच्यामध्ये इलिजिबिलिटीच्या नंतर ॲडमिशन घेण्यासाठी एम बी बी एस पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व मेडिकल सायन्सच्या ॲडमिशनसाठी महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी इलिजिबल क्रायटेरियामध्ये महा-, महाराष्ट्रातल्या स्टेट बोर्ड असेल, I C S E board असेल किंवा सी बी एस ई बोर्डमधील फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्हीची बेरीज जी आहे ती आपल्याला एकशे पन्नास असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर, अ, इंग्लिश ह्या विषयामध्ये नुसतं पास असलं तरी चालेल, पस्तीसपेक्षा जास्त मार्क्स असले तरी चालतील. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयांची बेरीज एकशे पन्नास असणं आवश्यक आहे. म्हणजे कदाचित फिजिक्सला आपल्याला पस्तीसपेक्षा जास्त असले तरी चालेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश हे तीन चारही विषय असले पाहिजे आणि त्याचबरोबर ते पास झालेलं असलं पाहिजे. इंग्लिशमध्ये नुसतं पासिंगचा क्रायटेरिया आहे. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्ही विषयांचं पस्तीसपेक्षा जास्त मार्क असले तरी चालतील, परंतु एकूण बेरीज मात्र एकशे पन्नास पेक्षा जास्त असली पाहिजे ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी महाराष्ट्रामधल्या एम बी बी एस आणि B M S, B D S, B M S आणि बी एच एम एस या पाच कोर्सेससाठी भाग घेण्यासाठी. त्यानंतर जो टॉपिक उरतो तो म्हणजे O B C, N T one two three, V J, S B C, O B C आणि त्याचबरोबर एस सी आणि एस टी या इतर सर्व कॅटेगरी म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून इतर सर्व कॅटेगरीसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज ही एकशे वीस असली पाहिजे आणि त्याच्यासोबत इंग्लिशमध्ये पास असलं पाहिजे. हा क्रायटेरिया महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये आहे. त्याचबरोबर ऑल इंडियामध्ये सुद्धा हाच सेम क्रायटेरिया आहे. पी डब्ल्यू डी विद्यार्थी असेल तर त्यांना एकशे पस्तीस बेरीज असली पाहिजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची, म्हणजे पस-, पंचेचाळीस टक्के असली पाहिजे. परंतु जर ओबीसीचा किंवा इतर कॅटेगरीचा पी डब्ल्यू डी विद्यार्थी असेल तर त्याची त्याची कॅटेगरीचा क्रायटेरिया म्हणजे एकशे वीस एवढा क्रायटेरिया आवश्यक आहे. ओपन आणि ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी असेल आणि तो जर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असेल तर त्याला एकशे पस्तीस मार्क असेल तरी चालतील. त्याचबरोबर बाकीच्या audiotherapy, speech therapy, occupational therapy, physiotherapy यासाठी मात्र फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी घेऊन पास असलं तरी चालेल, पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स असले तरी चालू शकतात. परंतु मी नियमात झालेला बदल मी सांगतोय. दोन हजार तेवीस पर्यंत आपण AIIMS आणि JIPMERमध्ये भाग घ्यायचा असेल तर एक रूल होता, तो रूल दोन हजार चोवीस मध्ये काढून टाकलेला आहे. दोन हजार तेवीस पर्यंत काय रूल होता मी तुम्हाला सांगतो. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या चारही विषयाला घेऊन तो पास झाला पाहिजे एकाच वेळेस, हा एक नियम होता. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या चारही विषयांची बेरीज ही दोनशे चाळीस पेक्षा जास्त म्हणजे साठ टक्के असली पाहिजे, हा रूल होता. आणि त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या चारही विषयामध्ये कमीत कमी पन्नास मार्क असणं आवश्यक होतं. म्हणजे तुमची साठ टक्के टोटल बेरीज झालेली असेल आणि एखाद्या या चार विषयांमध्ये एकोणपन्नास म्हणजे पन्नास पेक्षा कमी मार्क्स असेल तर तुम्ही एलिजिबल नव्हता. हा रूल हा AIIMS आणि JIPMERमध्ये होता, परंतु तो रूल यावर्षी एन टी एच्या ब्राउशरमध्ये मात्र सांगण्यात आलेला आहे की ऑल इंडिया कोट्यामध्ये सुद्धा आपल्याला AIIMS JIPMERमध्ये भाग घ्यायचा असेल तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश याने एकत्रितरित्या पास झालं पाहिजे आणि फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी यांची बेरीज आपल्याला एकशे पन्नास असली पाहिजे. असे असा नीटचा जो क्रायटेरिया आहे तोच AIIMS JIPMERला लागू होणार आहे. अशा प्रकारचा जो नियमामध्ये बदल आहे हा सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो होतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओना त्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी आपल्या हा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला डिटेल सगळे इन्फॉर्मेशन येऊ शकते. आपले पेड ग्रुप सुद्धा चालू आहे, ज्यांना यायचं आहे त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकता, आम्ही तुम्हाला निश्चित त्यामध्ये मार्गदर्शन करूया. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.